समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. सततच्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे अनेक गावांना पूर आला असून जनजीवन विस्कळीत झालंय. सध्या युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. नांदेडच्या मुखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे हसनाळा, रावणगाव, भासवाडी, भिंगेली या गावांना पुराचा वेढा पडलाय. नांदेडमधील हसनाळा गावामध्ये अनेक नागरिक अडकल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफची टीम घटनास्थळी रवाना झाली आहे. त्यासोबतच नांदेडमधील देगलूर मुक्राबाद रस्त्यावर पुराचं पाणी साचल्यानं रस्त्याला तलावाचं स्वरूप आलंय. रस्त्यावर असलेली एक कार पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. तिला दोरीच्या साहाय्यानं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच लेंडी धरणाच्या बॅकवॉटरमुळे पूर परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. सध्या एनडीआरएफचे पथकं अत्यंत धोकादायक परिस्थितीत बचाव कार्य करत आहेत. पुराच्या पाण्यातून नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. या पुरात मोठ्या प्रमाणात गुरढोरं दगावल्याची भीती व्यक्त केली जाते. तसेच सध्या पूरग्रस्त नागरिक उपाशी आहेत. त्यासोबतच त्यांच्या बचाव कार्यातही अडथळे येत आहेत. नांदेड शहरातील गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जुन्या नांदेड शहराच्या पुलाला पाणी टेकले. पाण्याची आवक सुरूच असल्यानं पुराचा धोका वाढलाय. त्यासोबतच विष्णुपुरी प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडण्यात आले असून चौसष्ट हजार चारशे बारा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लवकरच आणखी दोन दरवाजे उघडले जाणार आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.